तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Akot तालुक्यातील तीन अल्पवयीन मुली बेपत्ता झाल्याची तक्रार तालुक्यातील महागाव गडी येथील संजय बेलसरे यांनी अकोट ग्रामीण पोलिसात 3 जून रोजी दाखल केली होती. शाळेला सुट्टी असल्याने ह्या मुली 2 जून रोजी ह्यात बकऱ्या करण्यासाठी रानात गेल्या होत्या, परंतु रात्री उशिरापर्यंत त्या घरी परत न आल्यामुळे गावामध्ये एकच खळबळ निर्माण झाली होती. दरम्यान त्यांच्या पालकांसह ग्रामस्थांनी त्यांचा सर्वत्र शोध घेतला, परंतु त्या आढळून न आल्यामुळे अखेर अकोट पोलिसात त्यांच्या हरवल्याची तक्रार दाखल करण्यात आली होती. अकोट पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तात्काळ शोध मोहीम राबवत या मुलींना अंजनगाव सुर्जी तालुक्यातील कार्ला शेत शिवारातील रमेश आकोटकार यांच्या शेतातून ताब्यात घेतले. अकोला जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी अनमोल मित्तल यांच्या नेतृत्वात ग्रामीण पोलिसांनी ही शोध मोहीम यशस्वीपणे पार पाडली. MCN news मराठीसाठी देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.
पोलीस स्टेशन अकोट ग्रामीण, जिल्हा अकोला अंतर्गत महागाव गडी येथील तीन अल्पवयीन मुली ह्या काल सायंकाळच्या दरम्यान आपल्या घरून निघून गेल्या होत्या. त्यांच्या दोन्ही पालकांचं असं म्हणणं होतं की त्या शेतात नेहमीप्रमाणे गुरे चरायला व शेळ्या चरायला गेल्या होत्या, रात्री त्या काही परत आल्या नाही. म्हणून त्यांनी संपूर्ण गावाने आजूबाजूच्या नदी, नाले, जंगल या भागात शोध घेतला, जेणेकरून काहीतरी मिळून येईल. तसेच आजूबाजूच्या नातेवाईकातसुद्धा त्यांचा मोठ्या प्रमाणात त्यांनी शोध घेतला, पण ते मिळून न आल्यामुळे आज सकाळीच ते तात्काळ पोलीस स्टेशनला आले व घटनेची माहिती दिली. लगेच घटनेची माहिती व गांभीर्य लक्षात घेता सदरची बाब ही आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब अर्चित चांडक सर तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब मित्तल साहेब यांना माहिती देऊन त्यांनी लगेच आम्हाला तसे मार्गदर्शन व दिलेल्या सूचनेप्रमाणे दोन वेगवेगळे पथक तयार करण्यात आले. एका पथकात आम्ही स्वतः व दुसऱ्या पथकात इतर अंमलदारसुद्धा होते. मग परिसरातील जे घटनास्थळ आहे महागावगडी, सोबतच त्या महागावगडी या गावापासून रुईखेड, रुईखेडनंतर रुईखेडचा पेट्रोल पंप व जशा जशा पद्धतीनं आपल्याला त्या मुली पुढे पुढे सरकत गेल्या, कशी माहिती मिळत गेली व इतरही काही गोपनीय सूत्राकडून ज्या ज्या माहिती मिळाली या सगळी माहिती संकलित करून जवळपास 2.5 तासात एक प्रॉपर टीमवर्क तयार करून त्या कार्ला शेत शिवारात, जे की अंजनगाव तालुक्यामध्ये जिल्हा अमरावती येथे आहे, त्या ठिकाणी त्या तिन्ही मुली मिळून आल्या. त्या मुलींना विचारपूस केली असता त्यांनी सांगितले की घरून आईवडील हे थोडे आम्हाला कामं सांगतात, तसेच त्या कामाच्या ओघात किंवा त्या याच्या रागात आम्ही निघून आलेलो आहे. इतर बाबतीत यापूर्वी या घटनेसंबंधाने संबंधित पालकांच्या फिर्यादवरून गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. त्या गुन्ह्याचा तपास आता सध्या आम्ही करत आहोत. पुढील तपास सुरू आहे. धन्यवाद.